राजयोगिनी दादी प्रकाशमणीजी यांच्या अठराव्या पुण्यस्मृती दिनानिमित्त विश्व बंधुत्व दिनाच्या निमित्ताने ब्रह्मकुमारी संस्था भारत आणि नेपाळ येथे विशाल रक्तदान महाअभियान दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने ऐरोली येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या अभियानाचा मुख्य उद्देश रक्ताची आवश्यकता पूर्ण करणे तसेच गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित करणे आहे. ऐरोली सेक्टर चार ब्रह्मकुमारी सेवा केंद्र येथे रक्तदान शिबिराचे यशस्वी आयोजन झाले. कार्यक्रमाची सुरुवात आलेल्या सर्व मान्यवर महिला आणि पुरुष यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. सर्व मान्यवर, इनरव्हील रोटरी क्लब, महिला पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते यांना संस्थेच्या वतीने स्वागत करण्यात आले. या शिबिरामध्ये सत्तरच्या वर रक्तदात्यांनी रक्तदान केले, ज्यामध्ये अनेक पुरुष आणि महिलांचा समावेश होता. सर्व रक्तदात्यांना ब्रह्मकुमारी social service wing, M B M C Bharat Ratna Rajiv Gandhi रक्त केंद्र व इनरव्हील क्लब यांच्यातर्फे प्रमाणपत्र देण्यात आले. सदर शिबिर हे रोटरी क्लब आणि इनरव्हील क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आले होते. यावेळी इनरव्हील क्लब ऐरोली नवी मुंबईच्या अध्यक्षा लावण्या व्यास, रोटरी क्लबचे अध्यक्ष प्रशांत गडेवार, ज्येष्ठ माजी नगरसेवक अनंत सुतार, अंकुश सोनावणे, रबाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी ॲडव्होकेट रंजना वानखेडे, ज्ञानदीप स्कूलच्या प्राचार्य भारती रुळे, समाजसेवक दिनेश पारख आदी मान्यवर उपस्थित होते. अनेक महिला व पुरुष रक्तदाता यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज ब्रह्मा कुमारी के द्वारा चौबीस अगस्त के दिन विश्व बंधुत्व अभियान ब्लड डोनेशन का आयोजन किया गया है. विशेष आदरणीय प्रकाश मणि दादी जी के अठारहवीं पुण्य स्मृति दिवस के पावन अवसर पर ये हमें संदेश देना चाहते हैं कि परमात्मा शिव पिता प्रजापिता ब्रह्मा के माध्यम से पूरे विश्व में पुनः भाईचारा लाने का कार्य करा रही है. हम सभी को इसमें आगे आने की जरूरत है और रक्तदान विशेष इसलिए है कि रक्त एक विश्व बंधुत्व का बेमिसाल है. रक्त की आवश्यकता हर कोई को पड़ती है. Every two second someone needs blood. तो हमारे द्वारा एक भारत देश और विश्व में आपदा प्रबंधन तथा विश्व में सहानुभूति एवं भाईचारा लाने के लिए, विश्व परिवर्तन करने के लिए और युवा वर्ग को नियमित यह रक्तदान की संस्कृति में प्रोत्साहित करने के लिए यह ब्लड डोनेशन का आयोजन किया गया है. करीब एक हजार से भी ज़्यादा ब्लड कैंप का आयोजन किया है और सत्रह अगस्त के दिन इसका लॉन्चिंग आदरणीय जेपी नड्डा जी के द्वारा दिल्ली में संपन्न हुआ है. कल तक ये है और जिन्होंने नहीं किया वो पूरे वर्ष में ये जरूर करेंगे. ऐसे विश्व शांति और सहानुभूति के लिए हम सब आगे आए, ऐसी हम सबकी शुभेच्छा है। ओम शांति।
जी प्रकाश मणी यांचा आज पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथीच्या निमित्तानं विश्वबंधुत्वाचा नारा देऊन आज त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी रक्तदान शिबिराचं आयोजन आपल्या दिदीने केलेलं आहे. दिदींना मी गेल्या अनेक वर्षापासून ओळखतोय. त्यांचं सामाजिक क्षेत्रातलं काम अतिशय सुंदर आहे आणि ते सतत इमानदारी, प्रामाणिकपणे आणि मनापासून ते ही विश्वसेवा करत असतात. आज त्यांनी आपल्या शब्दामध्ये सांगितलं की विश्वबंधुत्व हा नारा आपला टिकला पाहिजे आणि त्या शब्दाशी मी एक हजार टक्के सहमत आहे. प्रत्येकाला आपल्या जातीचा, प्रत्येकाला आपल्या देशाचा अभिमान आहे, परंतु बंधुत्वाचा अभिमान आपण थोडा बाजूला ठेवतो. परंतु तो जर आपण ठेवला तर आपण जात पात धर्म सगळं विसरू शकतो आणि एकत्र येऊ शकतो. परमेश्वराने आपला जन्म देताना हे नाही बघितलं जा तू पुरुष होशील आणि जा तू महिला होशील. जे झालं आपल्या नशिबाने त्याप्रमाणे आपण जीवन जगतोय. परंतु आपल्याकडे थोडं जरा श्रीमंती आली की आपण गरिबी विसरतो आणि गरिबी असले का श्रीमंतीचं स्वप्न बघतो आणि श्रीमंत होण्यासाठी वाटेल ते करतो. मग ते बंधुत्व राहत नाही, मग ते आपले हिंदुत्व पण राहत नाही, आपली माणुसकी पण राहत नाही. आणि ते टिकवण्याकरिता जर आपल्याला एकत्रित राहायचं असेल तर आपल्या बंधुत्व टिकवणं गरजेचं आहे. आणि बंधुत्व टिकवण्यासाठी हा जो आज दिदीने कार्यक्रम घेतलेला आहे त्या कार्यक्रमाला माझ्या पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं मनापासून शुभेच्छा. दीदी, आप हमेशा इस काम के लिए आगे बढ़ो, हम आपके साथ हैं.
मेरा नाम लावण्या व्यास है और मैं Inner Wheel Club of Airoli की प्रेसिडेंट हूँ, एटीन्थ प्रेसिडेंट हूँ. हमारा क्लब दो हज़ार आठ से चालू है. हम सारे विमेन और तो बच्चों के लिए काम करते हैं. तो आज बड़े सौभाग्य से हमें ब्रह्मा कुमारी जी और आज पुण्यतिथि है दादी जी की, प्रकाश एटीन्थ पुण्यतिथि है प्रकाश मणि जी की. आज इतना पावन अवसर है उनका, जैसे रक्तदान का पूरा एक लाख का संकल्प है वो पूरा करने में हम मदद करने आए हैं. और आज बहुत अच्छे से मैनेज किया गया है, रजिस्ट्रेशन से लेके डॉक्टर्स आए हैं, सारे अपने फील्ड में स्पेशलाइज्ड हैं और ये मौका हमें मिला है. हम चाहते हैं ये और बढ़े क्योंकि रक्त से जीवन दान मिलता है और ये मौका हर अवसर पे होना चाहिए. सारे बड़ों बच्चों सबके लिए काम आता है रक्त, और रक्त में कोई भेदभाव नहीं होता है. तो ये हमें मौका मिल रहा है तो आज हम बहुत खुशनसीब मान रहे हैं अपने आप को और ये काम जारी रहे और उसके लिए हम काफ़ी धन्यवाद देते हैं कि हमें मौका मिला रोटरी के साथ, ब्रह्मा कुमारी के साथ, और आज हम ये करने आए हैं. धन्यवाद.
सगळ्यात प्रथम तर मी राजयोगिनी दादी प्रकाश मणीजीच्या अठराव्या पुण्यतिथीवर त्यांना करतो, अभिनंदन करतो आणि या रक्तदानाच्या दिवशी आम्ही पण त्याच्यामध्ये सहभागी झालेलो आहे. आणि एक तर मी समजतो की सगळे आपण आपल्याला इथे काही जे मिळत नाही ते आपण नक्की देवाला मागतो आणि देव सगळं काही बघत असतो आणि देव सगळ्यांना सगळं देतो. पण जेव्हा त्याला सगळं देता येत नाही तेव्हा ते मग विश्वबंधू म्हणजे समजा ब्रह्मकुमारी असू दे, रोटरी क्लब असू दे, यांच्या निमित्ताने ते मेसेंजर म्हणून खाली पाठवतात आणि समाजसेवा करून सगळ्यांना जे काही त्यांच्या इच्छा असेल ते पूर्ण करायला मदत करतात. हे माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. तर नक्कीच या दिना निमित्त मी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
आज ऐरोली सेक्टर चार येथे ब्रह्मकुमारीज जे सेवा संस्था आहे त्या सेवा संस्थेद्वारे आज भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन येथे केलेले आहे. या ठिकाणी प्रोत्साहन नागरिकांचा, युवा युवकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. आज हा कार्यक्रम राजयोगिनी प्रकाशमणी दिदी यांच्या अठराव्या पुण्यतिथीनिमित्त हा आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा कार्यक्रम संपूर्ण विश्वामध्ये बावीस ऑगस्ट पासून दोन हजार पंचवीस ऑगस्ट बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत हा विश्व संपूर्ण विश्वामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. आणि या रक्तदान शिबिराच्या अंतर्गत एक लाखापर्यंतचे आपल्याला एक विश्व रेकॉर्ड बनवण्यासाठी एक आपण संकल्प केलेला आहे. तो संकल्प या सेवा संस्थेचा नक्कीच पूर्ण होईल आणि त्याकरिता आपल्या सर्व सह नागरिकांचे आपल्याला त्यांना सहकार्य मिळावे ही याद्वारे मी सर्वांना आवाहन करते. आणि अशा प्रकारची जी सेवा संस्था आहे ज्या निस्वार्थपणे सेवा करत आहे समाजामध्ये, अशा समाज संस्थेला आपण सर्वांनी सहकार्य द्यावे हीच मी सर्वांना विनंती करू इच्छिते.
Bharti Rule, chartered English secondary स्कूलची मुख्याध्यापिका. आज या प्रजापिता ब्रह्मकुमारी सेंटरमध्ये मला बोलवलं. आज त्यां प्रकाश मणीजी दादी यांचा अठरावी पुण्यतिथी ते सेलिब्रेट करतात आहे आणि त्यानिमित्ताने ब्लड कॅम्पचं ऑर्ग ब्लड कॅम्प या ठिकाणी ठेवण्यात आला आणि विश्वबंधुता दिवस साजरा करण्याच्या हेतूने खूप चांगल्या पद्धतीने पूर्ण भारतभर किंवा विश्वामध्ये या रक्तदान शिबिरांचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. आणि असाच असाच सगळ्या लोकांकडनं अपेक्षा आहे की त्यांनी ह्या शिबिराला जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा आणि ब्लड डोनेट करावं, कारण रक्त ही अशी गोष्ट आहे की जी कुठल्याही जाती आणि धर्म मानत नाही. तर ही प्रत्येकाच्या मध्ये ही गोष्ट ही एकच असते आणि हा संदेश याद्वारे आपण रक्तदानाद्वारे देऊ शकतो. आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी या शिबिरामध्ये सहभाग घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि आज या ठिकाणी आपल्या आमच्या दीदी मीना दीदी यांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि मला याचा एक हिस्सा म्हणून मी या ठिकाणी आले, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. ओम शांती.
राजयोगी दादी प्रकाश मुनीजी यांच्या अठराव्या पुण्यतिथीनिमित्त आज आमच्या ऐरोली सेंटरमध्ये आमच्या आदरणीय मीना दिदी आणि यांचा पूर्ण स्टाफ, पटेल वगैरे सगळ्यांनी आज या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. या रक्तदान शिबिरातून त्यांनी एक समाजाला एक चांगला मेसेज दिला आहे का बा आम्ही सुद्धा नुसतं ब देव देव नाही करत, समाजाकरता सुद्धा काही काम करत राहतो आणि देशाला आज या रक्तदानची खूप गरज आहे. ते आज आमच्या मिनी दिदी आणि यांच्या सगळ्या स परिवाराने हे ठेवलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांना खूप धन्यवाद देतो. आणि त्यांच्या हातून अनेक वेळा असे अनेक छान छान कार्यक्रम झालेले आहेत. उदाहरणार्थ शिवरात्रीचा असो, अनेक कार्यक्रम झालेले आहेत. या पूर्ण ऐरोलीमध्ये मीना दिदींचं एक नाव आहे आणि त्या नावामुळे आम्ही आज या ठिकाणी सगळे गोळा झालेलो आहेत. दिदींचे सगळ्यांना आशीर्वाद आहे आणि राजयोगी प्रकाशमुनी दिदींचा तर खूप आशीर्वाद आहे. त्यांनी माझं स्वतःचं त्यांचं दर्शन झालेलं आहे माउंट आबूला. माउंट आबूला आम्हाला मीना दिदी घेऊन गेल्या होत्या, सगळ्यांना अख्खी ट्रेन घेऊन गेले होते. त्या ट्रेनमध्ये आमच्या सगळ्यांची माउंट आबूला खूप सुंदर शिबिरमध्ये छान व्यवस्था ठेवली होती. अशा या आज ब्रह्मकुमारी प्रजापती क- ठिकाणी आज जे रक्तदान शिबिर झाले त्याला आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे, व्यापारी असोसिएशनतर्फे, रेल्वे असोसिएशनतर्फे आणि मी पर्सनल दिनेश पारखतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. अनेक अनेक धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिनेंद्र.